विशेषतः धाराशिव आणि कळंब तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना, सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण बघतोय कालपासनं मुसळधार पाऊस चालू आहे. अजूनही पाऊस थांबायचं नाव घेत नाही. मांजरा आणि तेरा नदीनं, दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. प्रत्येक गावात जे छोटे ओढे आहेत, नाले आहेत, या ओढ्या नाल्याने सुद्धा त्यांच्या पात्राच्या बाहेर येऊन पाणी पडतंय. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी सतर्क राहणे गरजेचं आहे. जे नदीकाठची घरं आहेत, जनावरांची कोठे आहेत, या सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण नदीकाठी न थांबता आपण कुठेतरी वरच्या बाजूला जाऊन थांबावं, मुक्काम करावं, कारण अजून पाऊस थांबलेला नाही, अजून पाऊस वाढतच जातोय. त्यामुळं माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनीच सतर्क राहणं गरजेचं आहे. माझी सर्व नागरिकांना, युवक मंडळींना विनंती आहे की आपल्या आपल्या गावातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत, जी लोक एकटी राहतात, त्यांची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. छोट्या नाल्यावरनं जे छोटे छोटे पूल आहेत, त्या पुलावरनं पाणी जातंय. कुणीही धाडस करू नका, कुणीही पाण्यात उतरायचा प्रयत्न करू नका, कारण ह्या पाण्याचा प्रवाह एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. आपली जे जनावरं गोट्यात बांधलेली असतील तर त्यांना मोकळं करा, त्यामुळे ते पाणी आलं तरी ते निघू शकतात. माझी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. ही रात्र वैऱ्याची आहे. आपण सगळ्यांनी सतर्क राहून आपण एकमेकांना मदत करावी. आणि सगळ्यांना सांगणं आहे माझं की आमचे स्थानिक शिवसैनिक असतील, स्थानिक नागरिक असतील आणि कुणालाही काही अडचण आल्यास आमच्याशी थेट संपर्क राहावा. आम्ही सगळ्यांचं कुठेही अडचण, तहसीलदारांना सूचना दिल्या आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, प्रशासनही सतर्कतेवर आहे. परंतु कुणीही आपल्या जीव धोक्यात घालून कुठेही कुणी पाण्यात उतरू नका. जे नदीकाठचे, नाल्याकाठची घरं आहेत, त्या लोकांनी सुरक्षित स्थळी त्यांनी स्थलांतरित व्हावं, एवढीच विनंती करतो. आणि सगळ्यांना परत एकदा, सगळ्यांनी आपली आणि